आला इकडं पार्टी करायला. हा बघा इकडं. आणि इकडं सांगू तुम्हाला, हा बघा, हा इथं दीपेश आहे, हा रुद्र ध्रुव. म्हणजे बंदर बघायचं कसा बा असा होतोय, हलवतोय. हा हा बघा, तुमच्या बघून तोंडा पाणी सुटायला. गोट टाकून बघ ना होईल. हा हो, आता काय आम्ही इकडं पार्टी करता बोलल्यावर जरा इकडे तिकडे जरा मजा करावी. ह्या बंदरच्या अंगात आलाय.
नाही बघणार तुझे पावर कोण तिकडे. अर्धा तासच जवळ.
अजून बघ किती बाकी आहे, अजून लय बाकी आहे. आणि एवढा झाला आहे तसा वाटतं तुम्हाला हा 1 किलो आहे. आणि आमचा रेसिपी मग रेसिपी मॅन कोण आहे बघा, दीपेश. हे होते बघ रे. हा बघा डॉलीच्या.